केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
विधानसभा निवडणुकीत महायुतीबरोबरच आता ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके यांनी रोहित पवार, रोहित पाटील, राजेश टोपेंसह ५० उमेदवारांचे टेन्शन वाढवले आहे. लक्ष्मण हाकेंनी जाहीर केलंय की, मनोज जरांगे यांना मदत करणाऱ्या ५० नेत्यांना विधानसभा निवडणुकीत पाडणार आहे. त्यांना पाडण्यासाठीचा कृती कार्यक्रमही हाकेंनी सांगितलाय. माध्यमांशी बोलताना लक्ष्मण हाके म्हणालेत की, दुय्यम वागणूक ओबीसींना पक्षाकडून दिली जाते. ओबीसींना विनंती आहे की, पुढे या आणि नेतृत्व करा. ५० ते ६०% ओबीसींची लोकसंख्या आहे, त्यांची भीती शरद पवार, पृथ्वीराज चव्हाण यांना कधी बसणार आहे? एकनाथ शिंदे, उद्धव ठाकरे, भाजपाचे नेते यांना ओबीसी मतांची भीती कधी बसणार आहे? असा सवाल त्यांनी केला आहे. ओबीसी आरक्षणावर या नेत्यांची अधिकृत भूमिका काय आहे? याचे उत्तर जोपर्यंत ही माणसं देणार नाहीत, तोपर्यंत या महाराष्ट्रातील ओबीसी या सर्व नेतृत्वांना येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत जाब विचारेल, असे हाके म्हणाले. या पत्रकार परिषदेत लक्ष्मण हाकेंनी ५० उमेदवारांना पाडण्याचे जाहीर केले. ते म्हणाले, कोणत्या ५० उमेदवारांना पाडायचे हे आमचे ठरले आहे. कारण या नेत्यांनी जरांगेंचं आंदोलन पाळलं, पोसलं, जरांगेंना डिझेल पुरवले, जरांगेंना पैसे पुरवले, जरांगेंना गाड्या पुरवल्या, जरांगेंना लेखी पाठिंबा दिला, त्या माणसांना ओबीसींनी का मतदान करायचे, असा प्रश्न हाकेंनी उपस्थित केलाय. ५० उमेदवारांची यादी आमच्याकडे तयार आहे. त्या ५० मतदारसंघात आम्ही जाणार, सभा घेणार, आमची संघर्ष यात्रा निघणार. मग तो राजेश टोपे असो की रोहित पवार, मग तो स्वर्गीय RR आंबाचा मतदारसंघ असो किंवा आमच्या सांगली जिल्ह्यातील जतचा मतदारसंघ, नांदेड जिल्ह्यातील मतदारसंघ असो किंवा परभणी जिल्ह्यातील मतदारसंघ, ज्या ५० उमेदवारांना पाडायचे आहे त्यांची आम्ही यादी बनवली आहे, असे लक्ष्मण हाके यांनी सांगितलंय. आमचे प्रतिनिधी मोहम्मद इलियास बागवानसह ज्ञानेश्वर गुळजकर, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
सहारा पान मटेरियल होलसेल. आमच्याकडे पान मटेरियल, चिप्स, बिसलेरी, गोळ्या, बिस्किटे, गावरान तंबाखू योग्य व होलसेल दरात मिळेल. आमचा पत्ता अंबड तालुका, शहागड बसस्थानकासमोर, शहागड. आमचा संपर्क RR Tamboli 9595703070, Anis Tamboli 9130611272.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.